हा बोला सर. हा चालतंय. चालेल चालेल.
हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल गाईज. आणि मी कुठं आलेली आहे ते तुम्हाला दाखवते. बघा इकडे सगळं कसं लोकेशन आहे आणि मी इकडे आलेले आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी नेमकं इथं कशाला आलेले आहे. तर आमची इथे आष्टापूरमध्ये जागा घेतलेली आहे खूप वर्षापूर्वी. तर मी तुम्हाला दाखवते. इकडे बघा, इथे असा गुंठा आहे आमचा हे पूर्ण. इकडे दाखवते. ऊन खूप लागत आहे गाईज. आता साडेपाच वाजले तर एवढं ऊन लागते डेंजर. आणि ही एवढी पूर्ण आमची जागा आहे, पूर्ण कंपाऊंड मारलेला आहे तेवढी. तर हे मे बी दीड गुंठा आहे, दीड गुंठा आहे, दीडच गुंठा आहे. आणि तर आम्ही खूप दिवस झालं आलोच नव्हतो. चला म्हणलं बघायला जावं, कारण की बघितलंच नव्हती. म्हणलं कसं काय आहे वातावरण इकडे बघावं म्हणून आलोय आज बघायला. चला म्हणलं व्हिडिओ पण काढायचेत मला, रील्स साऱ्या रील्स पण काढायचे खूप साऱ्या. म्हणलं रील्स पण होऊन जातील आणि व्हिडिओ पण ब्लॉग पण बघायला भेटेल आणि जागेचं पण बघणं होईल म्हणून आम्ही आलेलो आहोत आज इकडे. तर चला, ऊन लय लागतं डेंजर. चला तिकडे थोडंसं हिरव्या वातावरणामध्ये व्हिडिओ काढायचे. तर गाईज इकडे बघू शकताय. ओ काय करताय ते मिस्टर शिरले ऊसामध्ये आणि ऊस तोडायला लागले. तिकडे भूती बाबा येईल. हो <laughs> हो, लय आतमध्ये जाऊ नका, भूती बाबा येईल बघा. येते का ऊस तोडायला तरी? हा तोडला तोडला.
हो हो.
आऊच. तर गाईज बघा इकडे
ऊस बघा, एक नंबर.
एक नंबर ऊस आहे आणि केवढा मोठा आहे. तोडला. आता काय करायचं ऊसाचं? खायचंय का? एवढा मोठा का? कसा आहे? गोड आहे?
हम्म.
तेवढा नसते अख्खा तोंडाला लावायचा, अर्ध अर्ध कट करा त्याला, काय नाही करून. गोड आहे.
चांगला लागतो, असाच असाच चांगला लागतो.
तर गाईज बघा किती छान असा हिरवागार ऊस आलाय मस्त पैकी इकडे.
तिकडेच ठेवले तुम्ही तिथे, ते बघा दिसते मला इथून. तर गाईज आता मिस्टर मस्तपैकी ऊस खात आहेत आणि मला आता रील्स काढायच्यात खूप साऱ्या, कारण की मी रील्स काढायला आलेले आहे स्पेशली, म्हणजे एका कामात दोन कामं करायला आलेले आहे. रील्स पण काढणं होईल म्हणलं आणि जागा पण बघणं होईल म्हणून. तर चला मस्तपैकी आता रील्स तुम्हाला बघायला भेटणार आहे माझ्या वेगवेगळ्या. तर माझ्या ब्लॉग पण हा कंटिन्यू करा. आणि चला मी रील्स काढून घेते पटापटा, कारण की अंधार थोड्याच वेळामध्ये पडणार आहे. साडेपाच वाजून गेलेले आहेत सध्या. तर चला. तर गाईज मी मस्तपैकी रेडी झाले होते, साडी वगैरे घातली होती आणि मस्त खूप सारे व्हिडिओ काढलेत, ते तुम्हाला बघायलाच भेटतील माझ्या रील्समधून. तर चला फायनली आता अंधार पडलेला आहे, तर आम्ही आता चाललोय घरी. तर खूप छान वाटलं, खूप दिवसांनी असं गावाकडचं वातावरण बघायला भेटलं आणि खूप मला आवडतं पहिल्यापासूनच गावाकडचं वातावरण, तुम्हाला तर माहितीच आहे. मी नेहमी गावाकडे आले की खूप शेतात रोज रोज येत असते आमच्या शेतामध्ये आणि मस्त व्हिडिओ व्हिडिओ काढत असते. मला खूप आवडतं गावाकडचं वातावरण त्यामुळे. तर गाईज चला, आणि किती छान वाटायला बघा, हिरवं हिरवं वातावरण, सगळं गावाकडचं पूर्ण फील आलेलं आहे इथे. जसं गावाकडं आहे सेम टू सेम तसंच आहे इकडे. तर चला आम्ही फायनली आता निघतोय घरी. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला गाईज, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.